कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
कोकणातील पोर्टचं ऑडिट करावं अशी मागणी आमदार निलेश राणे यांनी विधानसभेत केली होती. या मागणीची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. निलेश राणेंची ही मागणी काय होती आणि त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलंय पाहूया.
पोर्टचा उल्लेख झालेला आहे. आज कोकणामध्ये आम्ही आम्ही किनारपट्टीची आमची सगळी मतदारसंघ, अध्यक्ष महोदय आपणही कोकणातून आहात, या सगळ्या किनारपट्टीच्या मतदारसंघामध्ये पोर्ट आहेत, शंभर टक्के आहेत. पण या पोर्टची उलाढाल किती होते, ह्यांचे किती ॲग्रीमेंट साईन झालेत, कुठल्या देशांची साईन झालेत. आज ज-, जेव्हा आम्ही पोर्टच्या दिशेने जातो, पोर्ट बघतो, ते कस्टम ऑफिसर तिकडे बसलेले असतात. पण आपल्याला जसं मी सांगितलं, फक्त उल्लेख नाही तर खोलात जाणं गरजेचं आहे. किती ॲग्रीमेंटवर तो पोर्ट चालू आहे, जेव्हा ॲग्रीमेंट झाली सरकार बरोबर तेव्हा सरकारला काय काय सांगितलं होतं की आम्ही काय काय देणार आहोत तो पोर्टच्या नावाखाली, आणि आता तिकडे काय आहे अस्तित्वामध्ये ह्याचं कधीतरी ऑडिट झालं पाहिजे.
एक निलेश राणेजींनी मुद्दा मांडला होता पोर्ट्सच्या संदर्भात आणि विशेषतः कोकण किनारपट्टीवरील पोर्टच्या संदर्भातला. एक तर त्यांनी ही देखील मागणी केली की त्याचं ऑडिट झालं पाहिजे. निश्चितपणे मागच्या काळामध्ये हे सगळे पोर्ट्स आणि त्यासोबत सातशे पेक्षा जास्त लँडिंग पॉइंट्स आहेत. या लँडिंग पॉइंट्सला कसं मॅन करता येईल या संदर्भातला एक आराखडा आपण तयार केलेला आहे आणि त्यातनं अधिक सुरक्षित अशा प्रकारचं वातावरण कसं तयार करता येईल हा आपला प्रयत्न आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.